स्टँडअप कॉमेडियन मुनव्वर फारुकीनं कोकणी माणसाबद्दल केलेल्या वक्तव्यावरती माफी मागितली. कोणालाही दुखावण्याचा आपला हेतू नव्हता, आपल्याकडनं ते शब्द अनावधानानं निघाले होते, तसंच आपलं कोकणावरती अफाट प्रेम आहे असंही मुनव्वर फारुकी यांनी म्हटलंय. मुनव्वर फारुकीनं कोकणी माणसाबद्दल अपशब्द वापरलेला होता. त्याचा कोकणी माणसाबद्दल अपशब्द वापरतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय आणि यानंतर मनसे, शिवसेना आणि भाजप नेत्यांकडनं आक्षेप घेण्यात आलाय. याशिवाय मुनव्वर फारुकीने या सगळ्या वादानंतर आता जाहीर माफी मागितली आहे.
सब लोग बॉम्बे से ही है ना? कोई ट्रैवल करके आए? बाय बाय बाय, कहाँ से? तलोजा। तलोजा, अच्छा आज पूछ लिया कि कोई ट्रैवल करके आया तो तलोजा अलग हो गया, वरना इनके गांव वाले पूछते होंगे ना कहाँ रहते हो, हम बंबई रहते हैं. ये कोकनी लोग क्या बनाते सबको? कोकनी है तुम लोग? मैं यहाँ पे कुछ क्लियर करने आया था, एक्सप्लेन करने भी आया था. और एक कुछ वक्त पहले एक शो हुआ था और जिसमें जोक भी नहीं कहेंगे, क्राउड वर्क हो रहा था, ऑडियंस से इंटरेक्शन हो रहा था एंड उसके चलते konkan के बारे में कुछ बात निकली और मुझे पता था कि तलोजा में बहुत कोकनी लोग रहते हैं because मेरे बहुत सारे फ्रेंड्स हैं, लेकिन उसको थोड़ा आउट ऑफ कॉन्टेक्स्ट गया है वो चीज़ और लोगों के लिए कि उनको लगता है कि मैंने konkan के बारे में कुछ बुरा बोला है, कि मैंने konkan का मजाक उड़ाया है. तो नहीं दोस्तों, मेरा इंटेंशन बिल्कुल वो नहीं है. मैं अभी भी वही कहना चाहूँगा कि मेरा जो वो इम्प्रोव था, वो क्राउड वर्क था, उसमें कॉन्वर्जेशन में ही वो चीज़ मेरे मुंह से निकली. लेकिन मैंने अभी देखा कि कुछ लोग हर्ट हो रहा है और मैं as a stand up comedian और जो मेरा काम है हंसाने का, मैं नहीं चाहता कोई भी हर्ट हो और मैं बिल्कुल नहीं चाहूँगा कि कोई किसी भी एंगल से हर्ट हो. तो मैं तहे दिल से आप लोगों से माफ़ी मांगना चाहूँगा कि सॉरी आपको जिसको भी हर्ट हुआ है.
मुनव्वर फारुकी, तुझ्या मते कोकणी माणूस बनवतो? कोकणी माणूस नाही बनवत, तुझ्यासारख्या रस्त्यावर तुडवतो. आता जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर माफी माग, नाहीतर जिथे दिसशील तिथे तुला कोकणी माणूस तुडवणार.
सगळ्या महाराष्ट्र सैनिकांना सांगून ठेवलंय, हा दिसेल तिकडे कुदवायचा आहे. मी सर्व जनतेलाही आवाहन करतो की अशा लोकांना फॉलो करू नका. असे फालतूचे लोक काही स्टँडअप कॉमेडी फालतूची करत असतात आणि आपल्या हिंदू देवदेवतांबद्दल बोलत असतात. आज माझ्या कोकणी भारताबद्दल बोललाय, ह्याला जर जागेवर थांबवलं नाही तर असाच हा वायात बोलत राहील. मी त्याला 24 तासाच्या अवधी देतो, कुठे बिळात लपून बसला असेल आत्ताच बाहेर पड, तुला आत्ताच्या आत्ता महाराष्ट्र सैनिक चांगला चोप देणार आहे. 24 तासात जर त्यांनी या महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागितली नाही, माझ्या कोकणी माणसाची माफी मागितली नाही, तर महाराष्ट्र सैनिक हा राजसाहेबांचा त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
हा कोण munawarfaruqui नावाचा हिरवा साप, याची जीभ जास्तच परत वळवळायला लागलेली आहे. या हिरवा सापाला सांगेन, कोकणातल्या लोकांचा अगर अपमान करायची तू हिंमत करशील तर तुझ्यासारख्या हिरवा सापांना पाकिस्तानात पाठवण्याला आम्हाला जास्त वेळ लागणार नाही, हे लक्षात ठेव.